पंढरीनाथ भगवान की जय. नमस्कार मैत्रिणींनो. लाडू म्हणतो म्हणतो चकलीला, चल बाई ग जाऊ दिवाळीला. चव भारी ग भारी ग जिबलीला, लाडू ओठाने ओठाने चावीला, लाडू ओठाने ओठाने चावीला. लाडू म्हणतो मी नरम, चकली म्हणते मी गरम. लाडू म्हणतो मी नरम, चकली म्हणते मी गरम. शेव बसली ताटात बरोबरीला, शेव बसली ताटात बरोबरीला. लाडू ओठाने ओठाने चावीला, लाडू ओठाने ओठाने चावीला. लाडू म्हणतो म्हणतो चकलीला, चल बाई ग जाऊ दिवाळीला, चल बाई ग जाऊ दिवाळीला. अनारशाला घाला गुळ, गोड गोड बोलत शंकरपाळ. अनारशाला घाला गुळ, गोड गोड बोलत शंकरपाळ. जाळी पडली म्हैसूर पाकाला, जाळी पडली म्हैसूर पाकाला. चव भारी ग भारी ग जिबलीला, लाडू ओठाने ओठाने चावीला. लाडू म्हणतो म्हणतो चकलीला, चल बाई ग जाऊ दिवाळीला. चव भारी ग भारी ग जिबलीला, लाडू ओठाने ओठाने चावीला. दिवाळीचा सण आला, बुंदीच्या लाडूचा मान वाढला. दिवाळीचा सण आला, बुंदीच्या लाडूचा मान वाढला. पाकपुरी ग पुरी ग ताटात, करंजी गाल गाल ग फुगवीत, करंजी गाल गाल ग फुगवीत. लाडू बोनतो म्हणतो चकलीला, चल बाई ग जाऊ दिवाळीला, चल बाई ग जाऊ दिवाळीला. चव भारी ग भारी ग जिबलीला, लाडू ओठाने ओठाने चावीला. माहेरी मी आले ग, साटोरी पेटारी केली ग. माहेरी मी आले ग, साटोरी पेटारी केली ग. गोड साखर घालू ग खिरीला, गोड साखर घालू ग खिरीला. चव बाई ग बाई ग जिबलीला, चव भारी ग भारी ग जिबलीला. लाडू म्हणतो म्हणतो चकलीला, चव बाई ग बाई ग जिबलीला, चव बाई ग बाई ग जिबलीला.
साऱ्यांना नमस्कार करते, सगळ्यांना गोड गोड बोलते. साऱ्यांना नमस्कार करते, सगळ्यांना गोड गोड बोलते. गीत आवडलं असेल तुम्हाला, गीत आवडलं असेल तुम्हाला, शुभेच्छा दे देते मी तुम्हाला, शुभेच्छा ही देते मी तुम्हाला. चव भारी ग भारी ग जिबलीला, लाडू ओठाने ओठाने चावला, लाडू ओठाने ओठाने चाविला. लाडू म्हणतो म्हणतो चकलीला, चल बाई ग जाऊ दिवाळीला. चव भारी ग भारी ग जिबलीला, लाडू ओठाने ओठाने चाविला. पंढरीनाथ भगवान की जय. नमस्कार मैत्रिणींनो.